सोय घे. काय ग बाई, नको बाई, तुझ्या लेकराला तू आधी मनगट्या घे आणि मग मला पैसे दे. आम्ही लोक असे घेत नाही कुणाचे. हा, फुकटचं आम्ही खात नाही, आम्ही कष्टाचं खातो. अगं सुया घे, पाट घे, सुया घे. अगं बाई म्हणे इथं मोठा कार्यक्रम होतोय म्हणे, कोण डॉक्टर आहे ना, डॉक्टर बाई, डॉक्टर साहेब म्हणे, त्यांच्याकडे कार्यक्रम आहे म्हणे. मग मी म्हंटल आता आपण बी तिथं गेलं पाहिजे की नाही. माझं लेकरू दुपारपासून जेवलेलं नाही, काय करू? डॉक्टरीन बाई घे पोत घे, अगं तुझ्या लेकराला दुसरं काय नको इकडं ये अशी. अगं इकडे डॉक्टर साहेब, माझ्या नट्टूला घ्या तुम्ही, भिलावा घ्या, पोरग पोरग जाजामध्ये जातो तिथं पाहिजे. हा बाई, त्याला भिलावा घ्या, सुई घ्या, दोरा घ्या, त्याला मी बंधन करून देईन. हा, लेकरू म्हणजे लेकरू राहील, तुम्हाला सांगतो. कुठे आहे माझा नट्टू, कुठे दाखल बरं? अरे माझा दादा, माझा दादा इतका भारी असेल ना. आता म्हणे तो मोठ्या जाजामध्ये बसतो म्हणे, आणि जाजामध्ये जाऊन तो लई उशिरा उशिरा येतो म्हणे. पण मी माझ्या नट्टूला आहे ना तुम्हाला सांगते, मी त्याला एक अशी बारीकशी वस्तू करून देणार आहे. काही नाही, एकदम त्याची जिंदगी एकदम बारीक म्हणजे बारीक राहील. हा, सुया घे, पोत घे. काय डॉक्टर डॉक्टर साहेब काय हो ये माय, इथं का तुमच्या या पोराचं लगीन बिगीन तर नाही? अरे देवा, मेहंदीचा कार्यक्रम आहे. मी आता इका बिकाचं सगळं सोडून देते. डॉक्टर साहेब, तुम्ही समजे नाचत होते ना, मी अशी दुरून बघत होती. तुम्ही समजे नाचत होते ना, आम्ही दुरून बघत होती. मला वाटलं की आपण सुद्धा तिथं जावं, कारण ती डॉक्टरीन बाई आहे ना, डॉक्टरीन बाई माहितीये का, आमच्या लेकरांना फुकटच्या गोळ्या देऊन द्यायची. हा, आणि डॉक्टर साहेब माझ्या लेकराला जर संडाशी लागल्या ना, पिवी गोळी देऊन द्यायची. हा, काय सांगायचं. आणि मला बी इकडं तिकडं फिरून फिरून ताप आला ना, डॉक्टर यायचे, काय मावशी काय झालं? मी म्हणायची डॉक्टर लई ताप आला हो, लेकरासाठी तर फिरावंच लागेल. डॉक्टर म्हणायचे की तुम्ही नका घाबरू, मी तुम्हाला गोळी देतो. अहो त्यांची एक गोळी खाल्ली का आम्ही एकदम मस्त होऊन जायचं. आणि लगेच मी सुया गोया, आणि मग काय विचारू नका, सुया घे, पोत घे, भिलावा घ्या. अगं नट्टूची आई बसली काय, अगं घे ना काही, अगं घे ग, बाई. अगं पोराला मनगट्या घालून दे ग बाई. अशी काय करते ग बाई. आता मला असं वाटून राहिलंय की मी आता ना मी सुद्धा तुमच्यासारखे गाणं म्हण डान्स करणार आहे. सगळ्यांनी डान्स केला, मग मी बी डान्स करणार आता.
घे ग दाभण घे. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
चकण्या डोळ्याच्या राधा माई, तुम्हा काजळ शोभा देई. आकुळ केसांच्या गोदा ताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
पुढे अनिता आणि दीपक यांनी तयार राहायचं.
खाली बसा हो बाई साब जरा, डोकं घालू नका थरथरा. वांगा वांगा ते पावडर भरा, उवाली खांता नाही नाट करा. उवांची घ्याही बारीक फणी, कुंकू घ्या मणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
बाळाला चॉकलेट घ्या, बाळाला. बाळ काय सांगतोय?
घ्या गोजिऱ्या माळा, घ्या मनगटी पायात माळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या या माळा. पोपट बाहुली घ्याची कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायानो काळ्या मण्याला, मागा ओख आपल्या धण्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया.
बाळाला चॉकलेट घ्या. बाळ काय शांत आहे, अजिबात रडत नाही.
आईवर गेलाय.
घ्या, बाळाला चॉकलेट घ्या मॅडम.
आईवर गेलं लेकरू, ते नाही रडत, त्याला माहिती त्याच्या आईला लय कष्ट करावे लागतात. घे ना बेटा.
खूप शांत आहे.
अहो, ते माझ्यावानी शांत आहे.
बिगर सुया घ्यायच्या, भरपूर पैसे मिळून गेले.
अहो, कलियुग आहे.
अनिता आणि दीपक.
कलियुगामध्ये असं
बाळ पुरं पक्क आहे ते. चला, दीपक आणि अनिता.